तर mahadev munde हत्या प्रकरणातल्या आरोपींना गजाआड करा, आरोपी गजाआड होत नाहीत तोवर लढा सुरूच राहणार असं ज्ञानेश्वरी मुंडेंनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांना आरोपींची नावं दिली आहेत, चर्चा सकारात्मक झाली पण आरोपींना पकडा असं त्या म्हणाल्या. आपला थेट आरोप वाल्मिक कराडवर आहे. बंगल्यावरून फोन आला आणि तपास थांबवला गेला. त्यांनी जर फोन केला नसता तर तपास थांबला नसता, त्यामुळे थेट आरोप वाल्मिक कराडवर आहे असं त्या म्हणाल्या. बाकी इतर आरोपींची नावंही गोपनीय पद्धतीनं मुख्यमंत्र्यांना दिली आहेत असं मुंडे म्हणाल्या.
आपल्याबरोबर dnyaneshwari munde आहेत. काल तुमची मुख्यमंत्र्यांशी बैठक झाली, बोलणं झालं, काय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि S I T देखील स्थापन केली आहे?
म्हणजे जे एक एकवीस महिने झाले तरी आरोपी मोकाट आहेत, त्याबाबत आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेट देऊन आलात काल. तर मुख्यमंत्री साहेबांनी एवढं सांगितलं आहे की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि पारदर्शकपणे तपास केला जाईल. आणि माझ्या म्हणण्यानुसार जे sabale सर आणि sapkal सर आणि Pankaj Kumawat P S I आहेत त्यांची नियुक्ती मुख्यमंत्री साहेबांनी काल केली आहे. आणि आज जे दादांनी त्यांच्या नेतृत्वाखाली बैठक ठेवली आहे त्याच्यामध्ये आम्ही पण आता Ramkrishna कार्यालयामध्ये बैठक आहे, त्याच्यात आम्ही उपस्थित राहणार आहोत. म्हणजे काल मुंबईहून निघून आम्ही डायरेक्ट इथे बीडमध्ये पोहोचलो आहोत. आता बारा वाजता बैठक आहे, आम्ही आता इथून बैठकीला जाणार आहोत.
काय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली, काय बहीण म्हणून तुम्हाला शब्द दिले आलेला आहे?
सकारात्मक चर्चा झाली. आता मुख्यमंत्री साहेब जे म्हणले की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, कारण त्यांनी विधान भवनात बी हा शब्द केला, आता पण हा शब्द केला की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, कोणीही आरोपी असो त्यांना अटक केलं जाईल. मग आपण आपले क मुख्यमंत्री साहेब म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे देव आहेत, त्यांच्यावर मी सकारात्मक आहे. पण आरोपी गजाआड गेल्याशिवाय म्हणजे माझा न्यायाचा लढा काही संपणार नाही, तोपर्यंत लढतच राहणार.
नक्कीच. तर या होत्या dnyaneshwari munde आणि या प्रकरणातील आरोपी जोपर्यंत फासावर जात नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, beed.